आज तारीख आहे 7 मार्च. पुढच्या आठवड्याभरात देशभरात लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता जाहीर होण्याची शक्यता आहे. भाजपनं लोकसभा निवडणुकीसाठी अबकी बार 400 पार असा नारा सुद्धा दिलेला आहे. पण महाराष्ट्रात काहीतरी वेगळंच घडतंय, कारण अद्याप ना महायुतीचं जागा वाटप फायनल झालंय ना महाविकास आघाडीचं. महायुतीमध्ये भाजप हा मोठा भाऊ असेल, अजित पवारांना सुद्धा चांगल्या जागा मिळतील, पण एकनाथ शिंदेंचा गेम होणार आहे अशा बातम्या येतात. पण दुसरीकडं महाविकास आघाडी आणि वंचितचे सूर जुळतील की नाही याबाबत अद्याप शंका आहे. त्यातही काल बैठक चालू असताना प्रकाश आंबेडकर पुन्हा एकदा बैठकीतनं मधून उठून बाहेर निघून आले. ते कदाचित जाहीरपणे आपली नाराजी माध्यमांसमोर व्यक्त करतील म्हणून जितेंद्र आव्हाड आंबेडकरांना गाडीच्या दरवाजापर्यंत सोडायला आले होते आणि सगळं काही आमच्यामध्ये नीट चालू आहे हे दाखवण्याचा प्रयत्न करत होते. पण वंचित बहुजन आघाडीच्या काही महत्त्वाच्या सूत्रांनी या बैठकीसंदर्भात आणि पुढच्या प्लॅन संदर्भात महत्त्वाची माहिती दिली आहे. वंचित आणि महाविकास आघाडीच्या बैठकीत नक्की काय घडलं, आंबेडकरांच्या डोक्यात काय चाललंय आणि सगळ्यामध्ये आंबेडकरांना नेमका कोणाचा प्रॉब्लेम होतोय जाणून घेऊया या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय bolbhidu. गेल्या जवळजवळ महिन्याभरापासून वंचित बहुजन आघाडी आणि महाविकास आघाडीच्या बैठका तर होतात, परंतु अजूनही वंचित आणि महाविकास आघाडी युतीमध्ये लोकसभा निवडणुका लढणार का, वंचितला नेमक्या किती जागा मिळणार हे स्पष्ट झालेलं नाहीये. काल म्हणजे 6 मार्चला मुंबईमध्ये पार पडलेल्या बैठकीला चारही पक्षांचे महत्त्वाचे नेते उपस्थित होते, ज्यामध्ये स्वतः शरद पवार, जयंत पाटील, जितेंद्र आव्हाड, प्रकाश आंबेडकर, बाळासाहेब थोरात हे नेते उपस्थित असताना सुद्धा 2 ते 3 तास चाललेल्या बैठकीनंतर प्रकाश आंबेडकर पहिल्यांदा बाहेर पडले. बाहेर आल्यानंतर जेव्हा माध्यमांनी त्यांना प्रश्न विचारले तेव्हा बैठकीत काहीच चर्चा झाली नाही, पुढच्या बैठकीत निर्णय होईल असं आंबेडकरांनी सांगितलं. एकीकडे प्रकाश आंबेडकर बैठकीचा उपयोग हा शून्य झालाय असं सांगण्याचा प्रयत्न करत होते, मात्र दुसरीकडे महाविकास आघाडीचे नेते असणारे संजय राऊत आणि जितेंद्र आव्हाड सगळं वातावरण सकारात्मक आहे, वंचित सोबत युती होणार आहे असं सांगत होते. पण मग या सगळ्यात नेमकं घोडं अडतंय कुठे, तर या मागचं सगळ्यात महत्त्वाचं कारण ठरतंय ते म्हणजे काँग्रेसची असणारी भूमिका. पण नेमकं कसं, तर जी माहिती मिळाली आहे त्यानुसार शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना यांची भूमिका ही 100% वंचित बहुजन आघाडीला महाविकास आघाडीच्या सोबत घेण्याची आहे. आपल्या वाटाच्या काही जागा वंचितला सोडण्याची तयारी या दोन्ही पक्षांनी केली आहे. मात्र याबाबत काँग्रेसच्या भूमिकेचा आंबेडकरांना सगळ्यात जास्त प्रॉब्लेम आहे, कारण आतापर्यंत महाविकास आघाडीमध्ये जवळजवळ 32 जागा या एकमेकांच्यात वाटून घेतलेल्या असून 15 जागांबाबतचा तिढा हा कायम आहे आणि अकोल्याची जागा आंबेडकरांना द्यायला तिन्ही पक्ष तयार आहेत. पण ज्या 15 जागांबाबत वाद आहेत त्यातल्या काही जागांवर आंबेडकरांचाही दावा आहे, मात्र काँग्रेस याबाबत सकारात्मक नाहीये. त्यातही महाराष्ट्रातले काँग्रेसचे नेते हे आमचा निर्णय हायकमांडकडून येणार आहे असा सूर ते लावतायत, त्यामुळे महाविकास आघाडीचं जागा वाटप हे पुढे सरकत नाहीये.
प्रकाश आंबेडकर वारंवार महाराष्ट्रातल्या काँग्रेसच्या नेत्यांना तुमच्या हायकमांडशी बोलून घ्या, माझी हायकमांडशी बोलणं किंवा भेटणं करून द्या असं सांगत असताना सुद्धा काँग्रेसकडून मात्र कोणताही रिस्पॉन्स येत नाहीये अशी माहिती वंचितच्या काही सूत्रांनी दिली आहे. यामध्ये आता वंचितला सध्या महाविकास आघाडीच्या जागा वाटपात 4 ते 5 जागा देण्यात याव्यात अशी त्यांची मागणी आहे, ज्यामध्ये अकोला, अमरावती आणि नांदेड अशा जागा आहेत जिथे वंचितची खरी ताकद आहे अशी त्यांची मागणी आहे. मात्र यातल्या बहुतांश जागांवरती काँग्रेसचा सुद्धा दावा आहे. प्रकाश आंबेडकर यांची वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेसचा दलित मुस्लिम मतदार हा सारखाच असल्याने काँग्रेस आपल्या वाट्याच्या आणि निवडून येण्याची क्षमता असलेल्या जागा आंबेडकरांना द्यायला तयार नाहीये. त्यातही आजपर्यंत ज्या काही बैठका झाल्या त्यामध्ये प्रकाश आंबेडकरांनी जो मागण्यांचा मसुदा दिलाय त्यावर सुद्धा महाविकास आघाडीमध्ये चर्चा झालेली नाहीये अशी माहिती आहे. त्यामुळे ना प्रकाश आंबेडकरांना हव्या तेवढ्या जागा देण्याची महाविकास आघाडीची तयारी आहे ना त्यांच्या मागण्यांवरती चर्चा करण्याची. त्यामुळेच सध्या प्रकाश आंबेडकर थेटपणे कोणतीच चर्चा झालेली नाहीये असं सांगतायत. त्यातही काँग्रेसकडून सध्या जिंकण्याची क्षमता नसलेल्या दिंडोरी सारख्या जागा वंचितला ऑफर केल्या जातात, ज्या जागांवरती वंचितकडून उमेदवार देण्याची तयारी नाहीये अशी सुद्धा माहिती आहे. पण आजही वंचित बहुजन आघाडीशी काँग्रेसला प्रॉब्लेम काय? तर यामधली आणखी एक महत्त्वाची गोष्ट अशी की जर प्रकाश आंबेडकरांना 4 ते 5 जागा आत्ताच्या लोकसभेला सोडल्या आणि त्यांचा 1 किंवा 2 खासदार लोकसभेत निवडून आला तर प्रकाश आंबेडकरांची वंचित बहुजन आघाडी ही महाराष्ट्रात एक रिलेव्हंट पक्ष म्हणून समोर येईल आणि येत्या विधानसभेच्या निवडणुकीच्या जागा वाटपात 20 ते 25 जागांची त्यांची मागणी असू शकते. थोडक्यात काय तर आता जास्त जागा दिल्या तर विधानसभेला सुद्धा वंचितची बार्गेनिंग पॉवर वाढू शकते. त्यामुळे सध्या काँग्रेसला वंचितच्या जागांशी प्रॉब्लेम आहे असं सांगण्यात येते. वंचित बाबत बोलायचं तर सध्या जास्त जागा घेऊन आपला वोट शेअर वाढवणं हे वंचितचं मुख्य ध्येय आहे. वोट शेअर वाढवून महाराष्ट्रात राजकीय पक्ष म्हणून मान्यता घेण्यासाठी वंचितचे सध्या प्रयत्न चालू आहेत. त्यामुळे वंचित आणि काँग्रेसचा मतदार एकच असल्याने वंचितची पॉवर वाढण्याची शक्यता असल्याने दोघांमध्ये क्लॅशेस होत आहेत असं सांगितलं जात आहे. त्यातही काँग्रेस नेत्यांचं सध्याचं लक्ष हे जागा वाटपापेक्षा राहुल गांधींची भारत जोडो न्याय यात्रा महाराष्ट्रात येणार आहे त्याचं नियोजन करायचंय याकडे जास्त आहे आणि त्यामुळेच काँग्रेसकडून वंचितच्या मागण्यांकडे दुर्लक्ष केलं जात आहे असा त्यांचा आरोप आहे. आता 9 मार्चच्या शेवटच्या बैठकीत प्रकाश आंबेडकरांच्या जागा वाटपासंदर्भात अंतिम निर्णय होईल का की वंचित वेगळी लढेल याबाबत काही महत्त्वाच्या नेत्यांनी जी माहिती दिली त्यानुसार जर शेवटच्या जागा वाटपाच्या बैठकीत वंचितची 2 जागांवरती बोळवण झाली तर वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडीसोबत निवडणुका एकत्रितपणे लढणार नाही. वंचित स्वतंत्रपणे महाराष्ट्रात 48 जागांवर उमेदवार उभे करू शकते, कारण गेल्या काही महिन्यांपासून वंचितनं प्रत्येक मतदारसंघात कार्यकर्त्यांसाठी शिबिरं घेण्यापासून ते बूथ लेवलला काम करायला सुरुवात केली आहे असं वंचितचं म्हणणं आहे. परंतु जर वंचित बहुजन आघाडीला सन्मानाने महाविकास आघाडी 4 ते 5 जागा देत असेल तरच वंचित ही महाविकास आघाडीसोबत लोकसभेच्या निवडणुका लढवेल.
गेल्या लोकसभेला प्रकाश आंबेडकरांनी काँग्रेसने आम्हाला योग्य वागणूक दिली नाही, जागा वाटपात योग्य भूमिका घेतली नाही, वंचितांना उमेदवारी देण्याची त्यांची इच्छा नाहीये असे आरोप करत ही आघाडी झालेलीच नव्हती. आता सुद्धा तोच पॅटर्न रिपीट होताना दिसतोय. त्यामुळे येत्या 9 तारखेला 4 ते 5 जागा आणि आंबेडकरांनी ज्या मागण्यांचा मसुदा दिलाय त्यावरती महाविकास आघाडीमध्ये चर्चा झाली नाही तर आंबेडकर मविआमधून बाहेर पडतील आणि स्वतंत्रपणे निवडणूक लढवतील हे फिक्स आहे. गेल्या लोकसभेत वंचितच्या उमेदवारांमुळे राष्ट्रवादी आणि काँग्रेसचे 9 ते 11 उमेदवार पराभूत झाले अशी आकडेवारी सांगते. त्यामुळे यंदा तरी महाविकास आघाडीने वंचितशी जुळवून घेतलं नाही तर त्याचा मोठा फटका महाविकास आघाडीला लोकसभेच्या निवडणुकीत निश्चितपणे होऊ शकतो. तुम्हाला काय वाटतं, 9 मार्चच्या बैठकीत नेमकं काय होईल? वंचितशी महाविकास आघाडी आता जुळवून घेईल का? 4 ते 5 जागांची मागणी मान्य होईल का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी bolbhiduचं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.